देशाच्या बजेटवर चर्चा झाली असेल तर आता आपल्या घराच्या बजेटकडे वळूया काय मित्रो. जसं देशाला बजेटची गरज असते, सेम तशीच आपल्या घराला सुद्धा बजेटची गरज असते. तुम्ही तुमचं बजेट केलंय का? नाही केलंय तर मग आज सांगतो अगदी थोडक्यात कसं बजेटिंग करायचं. बजेट करण्याचे फायदे असे होतात की आपल्याला वर्षभर आपल्याला कुठे कुठे किती किती पैसे खर्च करायचे, कुठे इन्व्हेस्टमेंट करायचं याचं परफेक्ट नियोजन आपल्याला करता येतं. तर दरवर्षी साधारणतः एप्रिल मे मध्ये ते करायला पाहिजे किंवा तुम्हाला जेव्हा वेळ असेल तेव्हा आपण वर्षाचं बजेटिंग झालं पाहिजे. काय काय करू शकता? सर्वात आधी एक कॅश फ्लो स्टेटमेंट करा. मला माहिती आहे तुम्ही नक्कीच केलेलं नसेल, केलेलं असेल तर व्हेरी गुड. ते कॅश फ्लो स्टेटमेंट कसं आहे, त्याच्यामध्ये सगळ्या प्रकारचे उत्पन्न एका साईडला लिहा. पगार, व्यवसाय, डिव्हिडंड, व्याज, दुकान भाडे, घर भाडे, शेतीचे उत्पन्न, इतर जे काही असेल ते सगळं. दुसऱ्या कॉलममध्ये घर खर्च, कर्जाचे हप्ते, पेट्रोल बिल, फोन बिल, विमा हप्ते, गुंतवणूक, मुलांच्या शिक्षणाचा खर्च, घरपट्टी, पाणीपट्टी, इन्कम टॅक्स, वार्षिक खर्च, दिवाळी, सहल व्यतिरिक्त जे काही खर्च असेल ते लिहा. त्यांची वजाबाकी करा, तुमच्याकडे किती पैसे उरतात आणि त्या सर्वात जास्त महत्त्व गुंतवणुकीला द्या आणि जिथे जास्त खर्च होत असेल त्याच्यावर ते नियंत्रण आणा. असं बजेटिंग जसं देशासाठी गरजेचं आहे तसंच आपल्या घरासाठीही गरजेचं आहे. अधिक माहितीसाठी नक्की फोन करा. Thank you.
Mutual fund investments are subject to market risks. Read all scheme related documents carefully.